नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एक विशेष विषय घेऊन आलो आहेत, तो म्हणजे 19 मार्च बुधवार रंगपंचमी. घरातल्या देवांना लावा हे रंग आणि देवांसोबत साजरी करा रंगपंचमी. मित्रांनो, घरच्या घरी देवांबरोबर भक्तिमय रंगपंचमी कशी साजरी करावी? रंगपंचमी म्हणजे केवळ रंगाची उधळण नाही, तर भक्ती, सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचा हा सण आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रंगपंचमीचे धार्मिक महत्त्व काय आहे, कोणते रंग देवांसाठी योग्य आहेत, कशी पूजा करावी, कोणत्या मंत्रांचा जप करावा. मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला हा उपक्रम, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. मित्रांनो, रंगपंचमी म्हणजे आनंदाचा, भक्तीचा आणि निसर्गाच्या सौंदर्याचा सण. या दिवशी भगवान कृष्णाने वृंदावनमध्ये गोपिकांसोबत रंग खेळले होते, त्यामुळे हा सण भक्तिभावाने साजरा करणे खूप शुभ मानले जाते. मित्रांनो, आपल्या पूजेमध्ये कोणते रंग वापरायचे, देवांना कोणते रंग लावायचे, देवांसाठी शुद्ध, सात्विक आणि पवित्र रंग कोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. भगवान विष्णू, लक्ष्मी आणि कृष्णासाठी पिवळा आणि सोनेरी रंग वापरावा. भगवान शिव आणि पार्वतीसाठी गंध म्हणजेच अष्टगंध किंवा कुंकू वापरावा. दुर्गा मातेसाठी गुलाबी आणि केशरी रंग वापरावा. गणेशासाठी हिरवा आणि केशरी रंग वापरावा आणि इतर देवांसाठी केशरी रंग वापरावा. तुम्हाला हे कठीण वाटत असेल तर सोपं आणि सरळ एक आहे, म्हणजे देवींना तुम्ही पिवळा आणि लाल म्हणजे हळदी कुंकू लावा, तोही रंग आहे. लाल रंग म्हणजे कुंकू, पिवळा रंग म्हणजे हळद. आणि देवांना केशरी रंग लावा, तो म्हणजे अष्टगंध. केशरी रंगाचं अष्टगंध आणा आणि ते देवांना लावा. देवांना कसं लावायचं तर देवांना टिळा लावायचा, टिळा लावायचा. देवींना सुद्धा आपण हळदी कुंकूचा टिळा लावायचा. अशा रीतीने आपण रंगपंचमी साजरी करायची आहे. चिमूट चिमूटभर देवांवर अष्टगंध व्हायचं आणि चिमूट चिमूटभर हळदी कुंकू देवींवर व्हायचं. अशी ही रंगपंचमी तुम्ही साजरी करू शकतात. त्यानंतर तुम्ही सगळ्यात आधी फुलांनी आणि पवित्र पाण्याने देवांना अभिषेक करा. गंगाजल, केवड्याचे पाणी देवांवर शिंपडा. त्यानंतर देवींवर हळदी कुंकू वाहा, चिमूट चिमूटभर टाकायचं. देवांवर अष्टगंध तुम्ही चिमूट चिमूटभर वाहा. त्यानंतर तुम्ही काही विशेष मंत्रांचे जप करू शकतात. ओम श्री कृष्णाय नमः, ओम नमः शिवाय किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचे तुम्ही जप करावे. पुरणपोळी, श्रीखंड आणि पंचामृत याचे नैवेद्य तुम्ही दाखवावे. पुरणपोळी आणि तूप श्री विष्णू कृष्णासाठी, स्वामींसाठी अत्यंत प्रिय आहे. श्रीखंड आणि दूध माता लक्ष्मी आणि दुर्गेसाठी, पंचामृत सर्व देवांसाठी असे नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. मित्रांनो, रंगपंचमी हा केवळ रंगाचा सण नाही तर आत्मशुद्धीकरणाचा सण आहे. या दिवशी आपण आपले मन, विचार आणि आत्मा शुद्ध करून सकारात्मकता वाढवावी. हा दिवस आनंद आणि प्रेमाचा संदेश देतो. म्हणूनच रंगपंचमी फक्त बाहेर साजरी न करता घरी राहून सुद्धा देवांबरोबर सुद्धा आपण ती साजरी करू शकतात. भक्तिमय रंगांनी तुमचे जीवन रंगवा. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा रंगपंचमी देवांसोबत नक्की साजरी करा. तुम्हाला हा भक्तिमय रंगपंचमीचा व्हिडिओ कसा वाटला? हा सण केवळ आनंदाचा नाही, तर भक्ती, संस्कृती आणि सकारात्मकतेचा सण आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही घरी रंगपंचमी कशी साजरी करता कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.